घबकवाडी येथे युवक नेते सागरभाऊ खोत यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्यांचं वाटप. घबकवाडी, तालुका वाळवा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत रयत क्रांती संघटनेचे संस्थापक, मार्गदर्शक, महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आमदार श्री सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव, युवक नेते, रयत क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष श्री सागरभाऊ खोत यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक, माजी आदर्श सरपंच संजय कदम, सांगली अर्बन कोऑप बँकेचे शाखा सल्लागार बजरंग कदमांना, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सयाजीराव खोत, गावचे माजी उपसरपंच श्री युवराज भारती, ग्रामपंचायत सदस्य सुनील भारती, सौ वंदना दीपकराव खोत, दीपकराव खोत, दिलीपराव कुंभार, हंबीरराव कदम, प्रकाश कदम, युवा नेते अमित घबक, अजित कदम, अशोक मुळीक, प्रताप कदम, संभाजी शिंदे, कृष्णात खोत, राहुल मुळीक, दत्तात्रय डंगारणे, संतोष कदम, दादासो शिंदे, मुख्याध्यापक तानाजी क्षीरसागर, सीमा अमोल घबक, प्रियंका कदम आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक बजरंग कदम यांनी केलं. माजी आदर्श सरपंच संजय कदम, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सयाजीराव खोत, माजी उपसरपंच युवराज भारती यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संयोजन अजय दत्तात्रय कदम व अमित माणिकराव घबक यांनी केलं. शेवटी आभार शाळेचे मुख्याध्यापक श्री तानाजी क्षीरसागर यांनी मानले.
माजी कृषी मंत्री, रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, विद्यमान आमदार आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या रयत क्रांती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, युवक नेते, आमचे सहकारी मित्र आदरणीय सागरभाऊ खोत यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या या घबकवाडी गावामध्ये अ, जिल्हा परिषद शाळा घबकवाडीतील मुलांच्या शालेय साहित्य वह्यांचं वाटप कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय संगीता माणिकराव घबक वहिनी, आपल्या गावचे माजी आदर्श सरपंच आदरणीय संजय कदम बापू, आपल्या महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आदरणीय साईजराव खोत नाना, आपल्या घबकवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आदरणीय युवराजभाऊ भारती, ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सुनीलभाऊ भारती, तसेच शाळेचे शिक्षक, आपल्या गावचे युवक नेते आदरणीय अमित माणिकराव घबक, गाव शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, तसेच.
इतर सहकारी आज या ठिकाणी सागरभाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या कार्यक्रमासाठी सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो व प्रमुख मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय सागरभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करावं.
पलीकडच्या बेंचवर बस. पुढे हो या की.
हे असे एक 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 ए,
आत या की. पलीकडच्या बेंचवर बसा.
ए पोरं उठा, एक एक पोरं उठा, सगळीच उठा, एक एक.
सगळी जाऊ.
ए, आणि कोण आहे?
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.